Sunday ke फंडे. प्रत्येकाचे आयुष्य जगण्याचे काही फंडे असतात. आज अशा एका फंड्याविषयी खरं तर मी सांगणार आहे की जो मी अनुभवातून शिकलोय. Newton's third law of motion is law of life. या फंड्याच्या आधारे आपण आयुष्य जगायला सुरुवात करतो तेव्हा नकळत एक चांगुलपणाचा प्रवास सुरू होतो. त्याशिवाय नवीन वर्षाच्या स्वागताच्या व्हिडिओमध्ये मी आपणा सर्वांना प्रॉमिस केलं होतं की नवीन वर्षामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर एक स्पेशल सदर सुरू करतो आणि ते सदर म्हणजे Sunday ke फंडे. म्हणजे ज्या सिद्धांतांनी, ज्या संकल्पनांनी मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात कायम मदत केली, माझ्या आयुष्यामध्ये ज्या मला मार्गदर्शक ठरल्या, ज्यांचा मला उपयोग झाला, हे वेगवेगळे फंडे तुमच्यासमोर आणण्याचा हा एक प्रयत्न आहे, ज्यातून कदाचित तुमच्यापैकी अनेकांना फायदा होऊ शकेल, तुमच्यापैकी अनेकांना मार्गदर्शन मिळू शकेल. आणि त्यातला आजचा हा पहिला फंडा आहे. म्हणजे मला कायम असं वाटतं की ना की प्रत्येकाचे आयुष्य जगण्याचे काही फंडे असतात आणि हे फंडे कधीकधी आईवडिलांच्या कडून आलेले असतात, काही कुटुंबातल्या मोठ्या लोकांच्या अनुकरणातून आलेले असतात, कधीकधी समाजाच्या काही रूढी परंपरांमधून ते आलेले असतात आणि त्यामुळे यामध्ये चूक किंवा बरोबर असं काहीही नसतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीसाठी असणारा एक फंडा हा दुसऱ्यासाठी पूर्णपणे चुकीचा असू शकतो किंवा एखाद्याला पूर्णपणे चुकीचा वाटणारा एखादा फंडा, एखादी संकल्पना दुसऱ्यासाठी ही जगण्याची गुरुकिल्ली असू शकते. त्यामुळे या चूक किंवा बरोबर असं काही नसतं. प्रत्येकजण आपल्या आकलनानुसार या गोष्टी ठरवत असतो आणि प्राप्त परिस्थितीमध्ये ज्याला जे पटतं आणि ज्याला ज्या पद्धतीनं आयुष्य जगणं योग्य वाटतं तो त्याच्या आयुष्याचा फंडा बनतो. आणि आज अशा एका फंड्याविषयी खरं तर मी सांगणार आहे की जो मी अनुभवातून शिकलोय, ज्याला रोजच्या जगण्याच्या कसोटीवर अनेकदा घासून पुसून पाहिलेलं आहे. आणि मला वाटतं आयुष्याच्या शिकलेला फंडा जेव्हा जो असतो ना, की जो अनुभवातून आलेला असतो, तो आचरणात आणताना मनात कोणताही किंतु किंवा परंतु नसतो. म्हणजे थोडक्यात जेव्हा आपण लहान मुलाला सांगतो की गरम गोष्टीला हात लावला तर चटका बसतो, त्याला आपण अनेकदा सांगतो, पण लहान मुलाला तेव्हा समजत नाही. जेव्हा लहान मुलाला खरोखर चटका लागतो तेव्हा त्याला कळतं की गरम गोष्ट काय असते आणि चटका काय असतो. आणि त्याच पद्धतीनं जेव्हा आपल्याला फक्त एखादी गोष्ट सांगितली जाते तेव्हा त्या गोष्टीच्या मागे ड्रायव्हिंग फोर्स नसतो. पण तीच गोष्ट जेव्हा आपण अनुभवतो, त्याची आपल्याला अनुभूती येते, तेव्हा त्याच्या मागे एक ड्रायव्हिंग फोर्स असतो आणि नकळत हा फंडा आपल्या जीवनशैलीचा भाग असा बनत असतो. आणि मला वाटतं की जो फंडा मी तुम्हाला सांगणार आहे त्याची मला अनेकदा अनुभूती आलेली आहे आणि सातत्य राखण्यासाठी या पद्धतीनं आयुष्य जगण्याचं यामध्ये फार प्रयत्न करावे लागत नाहीत. बरं, हा काही नव्याने लागलेला शोध नाही, आपण वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी याविषयी ऐकलेलं आहे. पण ज्या स्वरूपात ही गोष्ट माझ्यासमोर आली ती मला खूप भावली. म्हणजे झालं असं खरं तर की 9वीचं वर्ष होतं, 8वीत असताना मी महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये महाराष्ट्रात दुसरा आलो होतो आणि त्यामुळे आईवडिलांनी आणखी उज्ज्वल भवितव्याच्या दृष्टीनं माझी रवानगी ही नारायणगावच्या गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिरातून पुण्याच्या लक्ष्मणराव आपटे प्रशालेत केली होती. बरं, तोपर्यंत मी पूर्णपणे मराठी मीडियममध्ये SSC बोर्डाच्या मराठी मीडियममध्ये शिकणारा विद्यार्थी होतो आणि अचानक लक्ष्मणराव आपटे प्रशालेमध्ये सेमी इंग्लिश हे समोर आलं. मी 8वीपर्यंत पूर्णपणे मराठी माध्यम आणि अचानक 9वीमध्ये सेमी इंग्लिश, आणि सेमी इंग्लिशशी जुळवून घेताना खरं तर सुरुवातीला खूप त्रेधातिरपीट झाली. म्हणजे अक्षरशः 2 2 झा म्हटलं तर हे झा काय असतं हे सुद्धा विचारावं लागत होतं. पण हे जुळवून घेण्याच्या दृष्टीनं पिझो क्लासेस जॉईन केले. तेव्हा पुण्यातले खूप प्रसिद्ध क्लासेस होते. पिझो हॉस्टेललाच मी राहत होतो आणि आमच्या पिझो क्लासेसमध्ये केमिस्ट्री शिकवायला एक शिक्षक होते, दाते सर नावाचे. म्हणजे साधारणतः 1994-95चा काळ असेल तो. पण 1994-95च्या काळात सुद्धा धोतर, सदरा, टोपी घालून येणारे दाते सर हे कदाचित त्या पेहरावामुळे आपलेसे वाटायचे, पण त्यांचा एकूण जो रुबाब होता, असे उंच पुरे होते, गोरे पान होते, करारी चेहरा होता आणि त्यांच्या त्या एकूण व्यक्तिमत्वाचा एक दरारा सुद्धा वाटायचा. आणि एकदा शिकवताना दाते सर त्यांचा नेहमीचा तो करारीपणा बाजूला ठेवून काहीशा हळवेपणानं आमच्या क्लासमध्ये म्हणाले की बाळांनो, तुम्ही फिजिक्समध्ये न्यूटन्स लॉ ऑफ मोशन शिकताना त्यामधला Newton's third law of motion is law of life. Newton's third law of motion is law of life. To every action there is an equal and opposite reaction. हे वाक्य कुठेतरी मनाला भिडलं. प्रत्येक क्रियेला एक विरुद्ध अशी प्रतिक्रिया असते, अशा अर्थाचा खरं तर Newton's third law of motion आहे. आणि हा सिद्धांत इसापनीती असेल, पंचतंत्र असेल, यातल्या अनेक गोष्टींमधून आपल्यासमोर आलेला आहे. म्हणजे अगदी कोल्हा आणि करकोच्याची जी जशास तशाची गोष्ट आहे, म्हणजे कोल्हा करकोच्याला जेवायला बोलवतो आणि मुद्दाम पसरट थाळीमध्ये खीर देतो आणि करकोच्याला लांब चोचीमुळे ती खीर पिता येत नाही, मग कोल्ह्याची जिरवण्यासाठी करकोचा त्याला जेवायला बोलवतो आणि मग एका उंच सुरईमध्ये खीर खाऊ घालतो. ही गोष्ट आपण ऐकलेली होती. ही इसापनीती पंचतंत्रामधली एक गोष्ट होती किंवा मूल्य शिक्षणाच्या तासाला हे अनेकदा घोकलं होतं, पेराल तसे उगवते वगैरे, हे सुविचार अनेकदा घोकलेले होते. पण जेव्हा दाते सरांनी Newton's third law of motion is law of life हे सांगितलं तेव्हा हा फंडा काहीसा मनात घट्ट झाला आणि या गोष्टीची मी अनेकदा अनुभूती घेतली, अनेकदा अनुभव घेतलेला आहे. आणि मला वाटतं की जेव्हा या फंड्याच्या आधारे आपण आयुष्य जगायला सुरुवात करतो तेव्हा नकळत एक चांगुलपणाचा प्रवास सुरू होतो. म्हणजे जर मी इतरांशी चांगला वागलो तर इतरही माझ्याशी चांगले वागतील. जर मी अडचणीच्या काळात निस्वार्थीपणानं एखाद्याला मदत केली तर माझा जेव्हा अडचणीचा काळ असेल तेव्हा कदाचित मला कोणीतरी निस्वार्थीपणानं मदत करेल. हा इतका साध्या बेसिकपासून सुरुवात होते याची. आणि मग पुढे जेव्हा कर्माच्या सिद्धांताशी माझी ओळख झाली तेव्हा तर Newton's third law of motion is law of life हा माझा समज हा आणखी दृढ झाला.
मग मी MBBSला जेव्हा सेठ GS medical कॉलेजला आलो तेव्हा मला हॉस्टेल मिळायच्या आधी माझा एक मित्र होता doctor Dilpreet Singh. He is a very big entrepreneur now. आणि दिलप्रीत बरोबर मी वाशी ते परळ हा बसने प्रवास करायचो. आणि अनेकदा बसमध्ये कोणी वयस्कर व्यक्ती जर बसमध्ये चढली आणि मी बसलेलो असेल तर मी त्यांना बसायला जागा द्यायचो. मी हे जेव्हा करायचो ना तेव्हा दिलप्रीत माझ्यावर हसायचा आणि काळजीनं म्हणायचा की अरे ऐसी खुद की जगह दूसरे को देगा, खुद का सीट दूसरे को देगा तो मुंबई में तेरा कैसा होगा रे. मी आपलं हसून त्याला म्हणायचो, देख दिलप्रीत, मी घरापासून लांब राहतो, माझे आई वडील गावाकडे एकटे राहतात. मला कायम अशी भावना आहे की मी जेव्हा कोणाला तरी मदत करतो, कोणीतरी जेव्हा आवश्यकता भासेल तेव्हा तो माझ्या आईवडिलांना मदत करेल. हा इतका भाबडा व्यवहार होता. पण या सगळ्या भाबड्या व्यवहारामध्ये कुठेतरी एक चांगुलपणाचं बीज हे प्रत्येक वेळी पेरलं जात होतं. म्हणजे माझं आवडतं नाटक जरी नटसम्राट असलं आणि नटसम्राटमधलं एक वाक्य आहे की एक वेळ जेवायचं ताट द्यावं माणसानं पण बसायचा पाठ देऊ नये. आणि या सिद्धांतामुळे हे वाक्य माझ्यासाठी खरं तर अपवाद ठरत होतं. आणि ही आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. आणि जर तुम्ही या फंड्याने आयुष्य जगून पाहिलं तर त्यावेळी काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. त्या म्हणजे या सिद्धांताने जगत असताना यामध्ये रोखीचा व्यवहार नाहीये. म्हणजे अनेक दुकानांमध्ये एक पाटी लागलेली असते ना की आज नकद कल उधार, पण या सिद्धांतामध्ये मात्र सगळा उधारीचा व्यवसाय आहे. आणि ही उधारी कशासाठी, तर कुठंतरी हे संचित होतंय, कुठेतरी तुम्ही जे चांगुलपणाचं काम करताय हे कुठेतरी नोंदलं जात आहे, याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. कारण प्रतिक्रिया लगेच उमटली पाहिजे या हट्टापेक्षा प्रतिक्रिया उमटणारच आहे कधी ना कधी, यावर विश्वास बसला पाहिजे. म्हणजे बायबलमध्ये असं लिहिलेलं आहे की so you sow so you reap, किंवा भगवद्गीतेमध्ये असं म्हटलेलं आहे की कर्मण्ये वा अधिकार असते मा फलेषु कदाचन. म्हणजे बायबल सांगतं पेराल तसं उगवतं, आणि भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नको. पण जर फळाची अपेक्षा न करता कर्म करायचंच असेल तर हे विसरून चालत नाही, जे काही फळ मिळणार आहे, भले आपण त्याची अपेक्षा करत नसू, पण जे काही फळ मिळणार आहे ते आपण जे कर्म केलं आहे त्यानुसारच ते फळ मिळणार आहे. हा पुन्हा कर्माचा सिद्धांत आहे. आणि म्हणूनच Newton's third law of motion is law of life हे लक्षात ठेवून जर कर्म करायचंच आहे तर ते कर्म पवित्र, उदात्त, चांगलं का नसावं, जेणेकरून मिळणारं फळ जे कधी मिळेल तेव्हा ते चांगलं, उदात्त, पवित्र हे असंच असेल. आणि म्हणूनच या संडेचा फंडा आहे Newton's third law of motion is law of life. To every action there is an equal and opposite reaction. आणि म्हणूनच एवढंच सांगणं आहे की चांगुलपणाची पेरणी करा, फळाचा हट्ट आग्रह न धरता कुठेतरी चांगुलपणाच तुमची वाट बघत असेल. Because to every action there is an equal and opposite reaction. चांगुलपणा पेरूयात आणि आयुष्य आणखी सुंदर बनवूयात. तर हा होता आपला संडेचा फंडा. हा फंडा कसा वाटला मला जरूर कळवा आणि अशाच वेगवेगळ्या विषयांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.